नमस्कार. आज रत्नागिरीमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आज या ठिकाणी रत्नागिरीतील सर्व हिंदू समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. पूर्वी पाठ्यपुस्तकामध्ये असा धडा होता की रत्नागिरीमध्ये देशातील पहिलं पतित पावन मंदिर वि. दा. सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी हे मंदिर बांधलं असा इतिहास. आणि असं असताना आता 2018मध्ये असा धडा पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्यात आला आहे की हे पतित पावन मंदिर वि. दा. सावरकर यांनी बांधलं. परंतु रत्नागिरीतील सर्व नागरिकांना ही वस्तुस्थिती माहिती आहे. ज्यावेळेला हे मंदिर बांधलं गेलं त्यावेळेचा प्रवेशद्वारावरचा शिलालेख त्या ठिकाणी आहे आणि भागोजी शेठ कीर यांनी त्यांच्या काळामध्ये जे जे कार्य केलं ते त्यांच्या ऑडिट रिपोर्टमध्ये, भागोजी बाळोजी कीर चॅरिटेबल ट्रस्टच्या ऑडिट रिपोर्टमध्ये आहे. या पतितपावन मंदिरासाठी त्यांनी किती रुपये खर्च केला, जागा खरेदीसाठी किती रुपये खर्च केला आणि या मंदिराच्या दिवाबत्तीसाठी, वार्षिक देखभालीसाठी किती रुपये खर्च केला याची सगळी इत्थंभूत माहिती या आमच्याकडे आहे आणि ती आम्ही रत्नागिरीचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेबांकडे दिलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेली आहे, तसंच शिक्षण अधिकाऱ्यांकडे पण दिलेली आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी हे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण मंडळाला आणि संचालनालयाला तसं कळवलेलं आहे, तसा मेल पाठवलेला आहे की लोकांची मागणी आहे त्याप्रमाणे या पाठ्यपुस्तकामध्ये धडा पूर्ववत करावा आणि जो खरा इतिहास आहे तो नवीन पिढीला शिकवावा. रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याशी पण माझं प्रत्यक्ष बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी त्यांनी बोलणं केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे जो इतिहास पूर्वी होता आणि जो खरा इतिहास आहे तो पूर्ववत केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. ते लवकरात लवकर हा इतिहास पूर्ववत व्हावा याच्यासाठी सर्व लोक डोळे लावून बसलेली आहेत आणि भागोशेठ किरांचा इतिहास विद्यार्थ्यांना शिकवल्याने आदर्श विद्यार्थी कसे घडतील, देशामधले चांगले नागरिक कसे घडतील असा त्यांच्यावर एक संस्कार चांगला होईल आणि त्यातून देशाप्रती प्रेम आणि ह्या भारत मातेचं रक्षण करणारे नागरिक ह्या भारतासाठी निर्माण होतील, या विद्यार्थ्यांतून निर्माण होतील अशी आशा आहे. आणि म्हणून भागोशेठ किरांचा धडा पाठ्यपुस्तकात समाविष्ट करावा अशी सर्व रत्नागिरीकरांची मागणी आहे. नमस्कार. आज रत्नागिरीमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आज या ठिकाणी रत्नागिरीतील सर्व हिंदू समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. पूर्वी पाठ्यपुस्तकामध्ये असा धडा होता की रत्नागिरीमध्ये देशातील पहिलं पतित पावन मंदिर वि. दा. सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी हे मंदिर बांधलं असा इतिहास. आणि असं असताना आता 2018मध्ये असा धडा पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्यात आला आहे की हे पतितपावन मंदिर वि. दा. सावरकर यांनी बांधलं. परंतु रत्नागिरीतील सर्व नागरिकांना ही वस्तुस्थिती माहिती आहे. ज्यावेळेला हे मंदिर बांधलं गेलं त्यावेळेचा प्रवेशद्वारावरचा शिलालेख त्या ठिकाणी आहे आणि भागोजी शेठ कीर यांनी त्यांच्या काळामध्ये जे जे कार्य केलं ते त्यांच्या ऑडिट रिपोर्टमध्ये, भागोजी बाळोजी कीर चॅरिटेबल ट्रस्टच्या ऑडिट रिपोर्टमध्ये आहे. या पतितपावन मंदिरासाठी त्यांनी किती रुपये खर्च केला, जागा खरेदीसाठी किती रुपये खर्च केला आणि या मंदिराच्या दिवाबत्तीसाठी वार्षिक देखभालीसाठी किती रुपये खर्च केला याची सगळी इत्थंभूत माहिती या आमच्याकडे आहे आणि ती आम्ही रत्नागिरीचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेबांकडे दिलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेली आहे, तसंच शिक्षण अधिकाऱ्यांकडे पण दिलेली आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी हे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण मंडळाला आणि संचालनालयाला तसं कळवलेलं आहे, तसा मेल पाठवलेला आहे की लोकांची मागणी आहे त्याप्रमाणे या पाठ्यपुस्तकामध्ये धडा पूर्ववत करावा आणि जो खरा इतिहास आहे तो नवीन पिढीला शिकवावा. रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याशी पण माझं प्रत्यक्ष बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी त्यांनी बोलणं केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे जो इतिहास पूर्वी होता आणि जो खरा इतिहास आहे तो पूर्ववत केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. ते लवकरात लवकर हा इतिहास पूर्ववत व्हावा याच्यासाठी सर्व लोक डोळे लावून बसलेली आहेत आणि भागोशेठ किरांचा इतिहास विद्यार्थ्यांना शिकवल्याने आदर्श विद्यार्थी कसे घडतील, देशामधले चांगले नागरिक कसे घडतील असा त्यांच्यावर एक संस्कार चांगला होईल आणि त्यातून देशाप्रती प्रेम आणि ह्या भारत मातेचं रक्षण करणारे नागरिक ह्या भारतासाठी निर्माण होतील, या विद्यार्थ्यांतून निर्माण होतील अशी आशा आहे. आणि म्हणून भागोशेठ किरांचा धडा पाठ्यपुस्तकात समाविष्ट करावा अशी सर्व रत्नागिरीकरांची मागणी आहे.
रत्नागिरीमध्ये भागुशेठ किरांची जन्मभूमी रत्नागिरी आणि सावरकरांची कर्मभूमी आणि ही असताना रत्नागिरीत जिथे जिथे सावरकर आहेत तिथे तिथे भागुशेठ कीर आणि जिथे जिथे भागुशेठ कीर आहेत तिथे तिथे सावरकर ही जोडगोळी असावी का?
स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशहिताच्या दृष्टीने स्वातंत्र्य लढा तीव्र व्हावा यासाठी स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवून सर्व भारतीय एकत्र येतील आणि देशाचा स्वातंत्र्याचा लढा तीव्र होईल याच्यासाठी स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवण्यासाठी रत्नागिरीमध्ये पहिलं मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता आणि विठ्ठल मंदिरामध्ये त्याचं पहिलं हे झालं होतं. आणि परंतु त्यावेळेला काही कर्मठ लोकांनी वीर सावरकर यांच्यावर दगडी मारल्यामुळे त्यांना तिथेच तो विषय थांबवावा लागला होता. परंतु त्यांचे स्नेही, त्यांचे सोबत असलेले डॉक्टर शिंदे, महादेव शिंदे यांनी सांगितलं त्यांना की हे कार्य पुढे न्यायचं असेल तर एकच व्यक्ती अशी आहे की जी स्वतःसाठी मंदिर प्रवेशामध्ये महादेवाची पूजा करण्यासाठी त्यांनी स्वतःसाठी मंदिर बांधलं आहे, असे श्रीमान भागोजी शेठ कीर आहेत की ज्यांचा या त्या रत्नागिरीमध्ये नव्हे तर या मुंबईपर्यंत त्यांचा दबदबा आहे, त्यांच्या नावाला कोण विरोध करू शकणार नाही. तर अशा पद्धतीचं काम हे भागोशेठ किरांचं आहे, ते आपल्याला मंदिरही नवीन बांधून देतील या कार्यासाठी. म्हणून सुभाष रोड गाडीतळ जिथे म्हणतात त्या ठिकाणी 6 गुंठे जागा शेवडे नामक व्यक्तीची भागोजीशेठ कीरनी विकत घेऊन त्या ठिकाणी 71,572 रुपये खर्च करून त्या काळी पतितपावन मंदिर बांधलं आणि सर्व अस्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवण्यासाठी जे पहिलं सहभोजन घडवलं याचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटले आणि स्वातंत्र्याचा लढा तीव्र झाला. ह्या अशा जेवणावळी संपूर्ण देशभरात घडू लागल्या आणि देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र झाला आणि ही यशस्वी क्रांती, पहिली यशस्वी क्रांती करणारे भागोजी शेठ कीर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि त्यांच्यामुळेच हे देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे. परंतु जिथे जिथे सावरकर तिथे तिथे भागोजी शेठ कीर. भागोजी शेठ कीरनी दिल्लीपासून गल्लीपर्यंत हिंदू महासभेच्या सभागृहापासून ते रत्नागिरीतल्या थैली समारंभापर्यंत सावरकरांच्या प्रत्येक ठिकाणी सावरकरांना सहकार्य केलं आहे. फक्त त्यांच्या उजव्या हाताचं जे दान आहे ते डाव्या हाताला कळू दिलं नाही आणि ते खरोखरच आधुनिक करणं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्या दानशूरतेचा सारखा दुसरा कोण दानशूर आज सगळ्या जन्माला आला नाही. त्यांच्यामधलं जे प्रेम सावरकर आणि भागोजी शेठ कीर हे त्यांनाच माहिती होतं, अन्य दुसऱ्या कोणाला माहिती नव्हतं. मग सावरकर सदन असू दे किंवा पतितपावन मंदिर असू दे, अनेक ठिकाणी किंवा भागेश्वर भुवन असू दे, मुंबईच्या भागेश्वर भुवनमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं कायम नेहमी येणं जाणं होतं आणि भागोजीशेठ किरांबरोबर अत्यंत त्यांचे सलोख्याचे संबंध होते आणि त्यांच्यामुळेच जर भागोजी शेठ कीर नसते तर या ठिकाणी हा स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवण्याचा कार्यक्रम झाला नसता, देशाची क्रांती ही तेवढे तीव्रतेने लढली गेली नसती, क्रांतिकारकांना पुस्तकातून रिव्हॉल्वर पाठवली गेली नसती आणि देशाचं स्वातंत्र्य हे लांबलं असतं. भागोजी शेठ कीर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे एकत्र आल्यामुळे ही जीवाशिवाची मैत्री होती आणि त्यांनी ही स्वातंत्र्याचा लढा हा तीव्र केला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. हा खरा इतिहास आहे.
रामचंद्र तोडणकर उर्फ काका तोडणकर या भंडारी समाज संघाचा एक घटक आणि गेली 15-20 वर्ष मी सातत्याने या संघामध्ये काम करतो आहोत. आणि आज या ठिकाणी भागोजी शेठ कीर यांच्याबद्दल इयत्ता 8वीच्या पुस्तकामध्ये जो एक प्राथमिक धडा शासनाने टाकलेला आहे त्या धड्यामध्ये असंख्य चुका आहेत. मुळातच या महाराष्ट्रामध्ये भागोजी शेठ किरांनी किती काम केलेलं आहे, देशभरामध्ये त्यांनी अनेक छोटी मोठी कामं केलेली आहेत, हे सगळं शासनाला माहीत असताना सुद्धा आणि त्याची कल्पना वेळोवेळी आमच्या पुढाऱ्यांनी शासनाला, शासनाच्या जबाबदार अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना दिलेली असताना सुद्धा
तर कोण कोण होते सत्तेमध्ये, कुठलीही कोणाची सत्ता होती आणि कोण कोण होते
ते दिलेली असताना सुद्धा आजपर्यंत कोणाकडूनही योग्य ती कारवाई झालेली नाही. गेल्या 15 वर्षापूर्वी आम्ही स्वतः युती शासन असताना देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी आम्ही हस्ताक्षराने जवळजवळ 1,500 ते 2,000 पत्र त्यांना वैयक्तिकरित्या पाठवून शासनाच्या पाठ्यपुस्तकामध्ये भागोजी शेठ किरांचा कुठेतरी एक धडा असावा आणि त्याचा अर्थ एवढाच होता की भविष्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुलांना भागोजी शेठ कीर काय आहेत, कोण आहेत आणि कोण होते, त्यांनी या देशासाठी काय त्याग केलेला आहे त्याची संपूर्ण माहिती मिळावी या उद्देशाने आम्ही तो प्रयत्न केलेला होता. परंतु आजपर्यंत त्यांनी कोणीही तेवढं मला दिलेलं नाही आहे. ही खेदाची बाब आहे आणि त्याच्यासाठी आज आम्ही इथे ज्या चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करून भागोजी शेठ किरांचा धडा पाठ्यपुस्तकामध्ये यावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज हे उपोषण केलेलं आहे.
आता 2018मध्ये पतितपावन मंदिर वि दा सावरकर यांनी बांधलं असा धडा समाविष्ट केला गेला. तर भागोजी किरांचं भागोजी नाव काढलं गेलं, तर अत्यंत हे चुकीचं आहे.
त्यामध्ये यांचा उल्लेख नाही.
तर आमचं आम्ही आठवीच्या मराठी आणि इंग्रजी मीडियमच्या पुस्तकामध्ये इतिहासाच्या ह्याच्यात त्यांनी ते भागोजी किरांचं कार्य काढून टाकलं.
कितवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे?
तर आमचं सरकारला विनंती आहे की अशा माणसाचं की ज्यांनी हिंदूंसाठी नाही तर संपूर्ण मानवतेसाठी काम केलेले व्यक्ती आहेत. दिल्लीपासून म्हणजे हिंदू महासभेच्या दिल्ली कार्यालयापासून अगदी रत्नागिरीतल्या भागेश्वर मंदिरापर्यंत त्यांचं कार्य आहे आणि हे कोणी करू शकत नाही एवढं ते अजरामर कार्य आहे आणि ते ह्या महाराष्ट्र सरकारने ते संपवण्याचं काम केलं आहे. तर आमची विनंती आहे की सरकारने जो पूर्वीचा धडा आहे तो पुन्हा पाठ्यपुस्तकात समाविष्ट करावा.
म्हटलं ना
हां, आणि स्ववयाने स्वखर्चाने, स्वकीय वयाने म्हणजे स्वखर्चाने बांधले. हां, हा इतिहास आहे. ह्या प्रवेशद्वारावरचा शिलालेख आहे 1931 नाही, त्याच्यापेक्षा आणखीन दुसरा मोठा पुरावा साहेब आहे की भागोजी किरांचा भागोजी बाळोजी कीर चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि चॅरिटेबल ट्रस्ट आणि 1932 पर्यंत केलेली कामं ह्या चॅरिटेबल ट्रस्टच्या ऑडिट रिपोर्टमध्ये आहे.
24 फेब्रुवारी आणि काय पुरावा आहे? त्यात उल्लेख असेल ना?
त्याच्यामध्ये पतितपावन मंदिरसाठी केलेला खर्च, पतितपावन मंदिर रत्नागिरीसाठी केलेला खर्च 71,572 रुपये आहे. ला पण विहिरी बांधल्या आहेत. हा पतितपावन मंदिरच्या वार्षिक पूजाव्रतेसाठी 1500 रुपये दर वर्षाला ते देत होते 1930 तक.
पण जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला तुम्ही विषय मांडले का नाही?
आम्ही हा विषय मांडलेला. आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिक्षण मंत्री केसरकर यांच्याकडे आम्ही दिलेलं होतं, तर त्यांना त्याची प्रत पण इथे आहे.
पण त्यांनी दखल नाही.
दखल त्या सरकारने घेतली नाही 1.5 वर्षात कोणतीही. हे बघा,
दिवसापूर्वी व्हॉट्सअपवर पाठवलं होतं. आत्ताच मी येताना स्वतः शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब त्यांच्याशी चर्चा केली. मी स्वतः तुमच्याशी बोलणार आहे आणि मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की याच्यामध्ये वस्तुस्थिती काय आहे, कोणाचाही कोणावर आक्षेप नाही हे पण सांगितलेलं आहे, पण ती जी वस्तुस्थिती आहे इतिहासातली ती तशीच्या तशी मांडावी, बरोबर ना?
जरा फोटो तरी काढू द्या आम्हाला. उभे राहून
अगदी बरोबर.
तशीच्या तशी पुस्तकामध्ये मांडावी हीच आपली सगळ्यांची मागणी आहे. हे देखील मी आता दादा भुसे साहेबांना सांगितलेलं आहे.
राजू दिसून माझ्या मीडियासाठी पाहिजे.
मी राजूशी त्यांचं बोलणं करून देतो 2 मिनिटामध्ये. तर ते फक्त म्हणाले की आपल्याला त्याच्यासाठी भेट घ्यावी लागेल मुंबईला, तर सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवायला लागेल आणि त्याच्यातनं आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्ग काढू.
पुढे ह्यांच्या समोर येणार का?
जे काय घडलेलं आहे इतिहासामध्ये तेच होईल असं त्यांची स्पष्ट भूमिका आहे.
आपण म्हणतोय तो समाविष्ट होता, परंतु त्याच्यानंतर तो 2018मध्ये बदलला गेला. तर आमचं असं म्हणणं आहे की जो खरा इतिहास आहे तो पूर्ववत करावा, एवढंच फक्त म्हणणं आहे.
हां, ते बरोबर. आता बोलतो ना.
आणि थोडंसं विस्तृत जर भागोजी किरांचं कार्य जर आलं तर बघा, आताची मुलं आपल्याला मोबाईल मिळाला नाही म्हणून घर सोडून जातात, रागवतात, महागडी मोटरसायकल नाही मिळाली म्हणून आत्महत्या करतात. तर भागोजी किरांचा जर त्यांच्यावर आत्मचरित्राचा प्रभाव पडला विद्यार्थी दशेत, तर आपल्या आईवडिलांकडे काही नसताना अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत आपण जे काय कमवलं ते सगळं देशासाठी अर्पण केलं, तर त्यांचा आदर्श घेऊन चांगले नागरिक घडतील अशा पद्धतीचं थोडंसं आत्मचरित्र.
मला असं वाटतं की मला शालेय शिक्षणामध्ये आपण सांगूया, तुमच्या सगळ्यांच्यामुळं माझ्याकडे आता मराठी भाषा पण खाता आली, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण हे नक्की आणू शकतो की कसं अध्यासन केंद्र करायचं, काय करायचं.
होय होय
मराठी भाषेचं विद्यापीठ आता कदाचित आमच्या विभागाकडे येईल, त्याच्यात मग भागोजी किरांच्या संदर्भात काय करायचं आपण ठरवून घेऊ.
त्याचं पण नियम
दादा.
रत्नागिरीमध्ये श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी बांधलं असा धडा पाठ्यपुस्तकात असताना 2018 सालीमध्ये तो हे पतितपावन मंदिर वि. दा. सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तकात समाविष्ट केला गेला. हे आमच्या निदर्शनास जेव्हा आलं तेव्हा आम्ही महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे हे निदर्शनास आणून दिलं होतं आणि जो पूर्वीचा इतिहास होता तो पूर्ववत करावा अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केली होती. आजपर्यंत अशी कोणतीही त्याच्यावर कार्यवाही झाली नव्हती. म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्व हिंदू धर्मीय बांधव या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ही एकमुखी मागणी केली होती आणि तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पालकमंत्री रत्नागिरी यांना दिलं होतं. आज या ठिकाणी रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी ती भेट दिली आणि राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं आमचं करून दिलं आणि ज्या ज्याप्रमाणे जे पुरावे आहेत ते पुरावे बघून पूर्व इतिहास जो भागोजी किरांचा आहे तो कुठेही मिटणार नाही आणि तो पूर्ववत केला जाईल आणि त्यांचं आत्मचरित्रसुद्धा पुस्तकात समाविष्ट केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि भविष्यात हे करून घेण्यासाठी सर्व हिंदू धर्मीय त्याच्यासाठी एकतेने वाटचाल करतील आणि आजचं आम्ही उपोषण जे आहे ते आम्ही सर्वांनी मागे घेत आहोत आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी आम्ही काम करण्यासाठी सुरुवात करीत आहोत.